नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, आता रात्रीचं 10 वाजला हा आणि आता आम्ही आगवन नवासाखरा या ठिकाणी चाललो आणि ते ठिकाणी तुम्हाला माहीतच हवी काय आपल्या आदिवासी समाजामध्ये पारंपरिक गौरी कांबडी नाच वगैरे नाचत प्रत्येक गावगावाला नाचत जे काही दुसरे गाव आहे त्या ठिकाणी नाचत नाही होईल, पण बरेच असे आपले ग्रामीण भागात ते गौरी नाच आणि कांबडी नाच वगैरे त्या ठिकाणी नाचतात. तर आज आपण जाणार आहेत आगवन नवासाखरा या ठिकाणी पारंपरिक गौरी नाच या ठिकाणी जाऊन तुम्हाला मी दाखवणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू मागत राहा, व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. चला आता आपण त्या ठिकाणी जाऊ. रायडिंग वगैरे तुम्हाला नाही दाखवणार कारण रात्र वगैरे आहे, अंधार वगैरे आहे, तर त्यासाठी आपण त्या ठिकाणी जी काय त्या ठिकाणी पब्लिक होईल, जी काय त्या ठिकाणी नाच काम करत असतील तर तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार. फक्त तुम्ही कंटिन्यू.